हिमायतनगर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे डिजीटल मीडीया संपादक पत्रकार महाराष्ट्र राज्याची कार्यकारणी जाहीर. याबाबत सविस्तर वृत्त असे की, डिजीटल मीडीया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याची हिमायतनगर कार्यकारिणी आज सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी जाहीर करण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा मानेसर यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रवीण खंदारे व तसेच सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय विश्रामगृह हिमायतनगर येथे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी हंबर्डे, जिल्हा संघटक मौला शेख, जिल्हा सहसचिव रफिक मौला यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देण्यात आले आहेत. यावेळी डिजीटल मीडीया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या हिमायतनगर तालुकाध्यक्षपदी नागोराव शिंदे तर उपाध्यक्षपदी परमेश्वर सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली असून तसेच तालुक्यातील विविध पदांवरती आज पदनियुक्ती देण्यात आले आहेत. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे आणि त्यानंतर सर्व मान्यवरांचे संभाषण देखील पार पडले आहेत. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.